नमस्कार, मी अर्चना, Archana's Recipesमध्ये आपलं खूप स्वागत. आज आपण बनवणार आहे सर्वांची आवडती पावभाजी. 1 चमचा बटर टाकून त्यात 2 वगळी तेल टाकायचं आणि ते कडकडीत गरम करून घ्यायचं. हिरव्या मिरचीचे तुकडे आणि अद्रक लसूणची पेस्ट चांगली तळून घ्यायची. अद्रक लसूणची पेस्ट जास्त जाडसर ठेवा, त्याने भाजीला एक छान चव येते. आता टाकूया कांदा. कांदा चांगला लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा. 3 मीडियम साईजचे कांदे घेतले आहे मी इथे. 2 टोमॅटो मोठी साईजचे घेऊन ते बारीक कापले. टोमॅटो पण चांगला परतून घ्यायचा. 2 चमचे घरगुती लाल मिरची पावडर आणि 2 चमचे पावभाजी मसाला. त्यात थोडीशी चिमूटभर हळद टाकून चांगलं मिक्स करून घ्यायचं. मिक्स झाल्यानंतर मसाला चांगला तळून द्यायचा. मसाले सर्व परतून झाले, त्यात टाकायचं गरम पाणी. गरम पाणीच टाकायचं, थंड पाणी टाकायचं नाही. मसाला चांगला शिजवून द्यायचा. शिजल्याने भाजीला तरी खूप छान येते. त्यात टाकूया चमचाभर मीठ. बटाटा टाकूया. 2 मीडियम साईजचे बटाटे घेऊन त्याची साल काढून ते कापून घेतले. पाव किलो वाटाणा घेतला, तो पण टाकूया. एक मोठ्या साईजची सिमला मिरची घेऊन तिचे तुकडे करून घेतले. पावशेर फ्लावर घेतला, तो गरम पाण्यात स्वच्छ धुवून घेतला. आता टाकूया बीट. बीट हे मीडियम साईजचं घेतलं आणि ते बारीक त्याची साल काढून ते बारीक करून घेतलं. सर्व भाज्या मी पाव किलोच्या प्रमाणात घेतल्या. थोड्या मागे पुढे कमी जास्त झाल्या तरी चालतं. इथे मी बीट वापरलं आहे. बीट वापरल्याने भाजीला एक नैसर्गिक रंग येतो. सर्व भाज्या आणि मसाले चांगले मिक्स करून घ्यायचे. गरम पाणीच टाकायचं, थंड पाणी टाकायचं नाही. भाज्या बुडतील एवढं पाणी टाकायचं. यात तुम्ही गाजर, मुळा, ओल्या हरभऱ्याचे दाणे जे सीझनमध्ये असतं त्या सर्व भाज्या आपण ॲड करू शकतो. साधारणतः मी 2 ग्लास पाणी टाकलं. भाज्या शिजल्यानंतर पण आपण पाणी त्यात ॲड करू शकतो. झाकण लावून गॅस मध्यम ठेवायचा आणि 4 ते 5 शिट्ट्या करून घ्यायच्या. कुकर चांगला थंड होऊन द्यायचा, झाकण काढायचं आणि भाज्या शिजल्या की नाही ते बघून घ्यायचं. भाज्या चांगल्या शिजल्या आहे तर त्या आता स्मॅश करून घेऊ.
स्मॅश करून झालं, भाजी घट्टसर दिसते तर त्यात गरम पाणी ॲड करू. लागता लागताच पाणी टाकायचं, जास्त पाणी टाकायचं नाही. परत एकदा भाजी चांगली मिक्स करून घ्यायची. भाजीला आता बटरचा तडका देऊया. 1 मोठा चमचा बटर टाकायचं. बटर चांगलं कडकडीत गरम करायचं आणि त्यात 1 चमचा पावभाजी मसाला टाकायचा, 1 चमचा घरगुती लाल मिरची टाकायची आणि थोडीशी कस्तुरी मेथी टाकायची. मेथी आणि मसाले चांगले मिक्स करून चांगले तळून घ्यायचे आणि भाजीला तडका द्यायचा. तडका देऊन झाला तर भाजीला परत एकदा चांगलं मिक्स करून घेऊ. भाजी तयार झाली. आता टाकूया बारीक चिरलेली कोथिंबीर. आता पाव गरम करून घेऊ. पॅनवरती थोडंसं बटर टाकायचं. बटर चांगलं वितळलं आहे तर त्यात टाकूया थोडीशी कोथिंबीर आणि पावभाजी मसाला. मसाले आणि कोथिंबीर चांगली मिक्स झाली तर पाव गरम करून घ्यायचा. दोन्ही साईडनी पाव गरम करायचा. तुम्ही बघू शकता पाव चांगले दोन्ही साईडनी गरम करून घेतले. अशा प्रकारे आपली पावभाजी तयार झाली. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.